नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
अरे अरे कृष्णा, नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. अरे अरे कृष्णा, नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. दोरी बांधून पायाला, तुला बांधील उकळाला. दोरी बांधून पायाला, तुला बांधील उकळाला. भर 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 उकळ ओढून आणिले दारात. भर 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 उकळ ओढून आणिले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. दही ठेवील शिंक्यावरी, मज काढून दे लवकरी. दही ठेवील शिंक्यावरी, मज काढून दे लवकरी. दही खाऊनी शिंके फोडणे टाकीले दारात. दही खाऊनी शिंके फोडून टाकीले दारात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. बहिणा मने हा दृढ भाव, साधू ऋषी शरण जाव. बहिणा मने हा दृढ भाव, साधू ऋषी शरण जाव. मूर्ती सावळी रूप गोजिरे धरिले हृदयात. मूर्ती सावळी रूप गोजिरे धरिले हृदयात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. अरे अरे कृष्णा, नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. अरे अरे कृष्णा, नको नको हात घालू दुधाच्या डेऱ्यात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. तुला गोडीन सांगते मारीन गालात. धन्यवाद.